हे बघा, आहेत का नाही एकदम कुरकुरीत भजी? खरं सांगू का तुम्हाला, हे भजी मी बेसननी नाही बनवलेले. हे भजी हेल्दी घरच्या साहित्यात बनवले आहेत. ऐकून तुम्हीही झाला का नाही शॉक? काल काय झाले, बेसन नव्हते घरात, पाऊस बाहेर पडत होता. मिस्टर काय बोलले, भजी बनव की गरमागरम. त्याचवेळी माझ्या डोक्यात एक आयडिया आली आणि मी हे छोटे छोटे भजी बनवले. एकदा तुम्हीही बनवून पहा. नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनम, सोनम रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर भजी बनवण्यासाठी मी 2 कच्चे बटाटे घेतले आहेत. हे मीडियम साईजचे आहेत. तुम्ही कोणतेही बटाटे घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे बटाटे आपण खिसून घ्यायचे. शक्य असेल तर मीडियम साईजच्या खिसणीने खिसा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली आहे बघा खिसणी. खिसले की लगेच बटाटे पाण्यामध्ये घालायचे आणि हे 5 मिनिटे पाण्यामध्ये ठेवायचे. याने यातले पांढरेपण निघून जाईल आणि भजीही खुसखुशीत होतील. भजीच्या आत जाळीही छान येते. मी काय करते, बटाट्यामधले सगळं पाणी हाताने नितळून काढते. चांगले पाणी नितळून काढते. पाणी जर राहिले ना, भज्याचं पीठ भिजवताना अंदाज लागणार नाही. सगळं पाणी काढून घ्यायचं. जेवढे शक्य होईल तेवढे हाताने दाबून आपण हे पाणी काढायचं आणि असं पातेल्यामध्ये घ्यायचं. आपण बटाटा खिसताना एकदम लहान खिसणीने खिसला, त्यामुळे पाणी यातलं लगेच निघते. भजी आपली बनवून तयार झाली की तुम्हाला ओळखणारही नाही की त्यात आपण बटाटा खिसून घातला होता. आता यामध्ये ॲड करायचे गव्हाचे पीठ. नॉर्मल जे तुम्ही चपाती बनवता ना ते पीठ. त्यातच चांगला वास येण्यासाठी मी यात घातला आहे कढीपत्ता. 3 ते 4 मिरच्या बारीक चिरून घालायच्या. मिरची जर कमी असेल तर चव लागणार नाही. एक कांदा मी एकदम बारीक कापून घातला आहे. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा नक्की घाला. भजी कोणतेही असो, ओवा घालायचाच. आता हे बेसनचे तर भजी नाही आहेत आणि आपल्याला कलर पण छान एकदम आला पाहिजे, तर अर्धा चमचा हळद घाला आणि एकदम लास्टमध्ये चवीनुसार मीठ. पीठ कसं आपलं कमी जास्त असते ना, त्यासाठी. आणि फ्रेश कोथिंबीर भरपूर घाला. मीठ घातल्यामुळे काय होईल, कांदा आणि बटाटा हळूहळू पाणी सोडायला चालू करेल. तर आपल्याला काय करायचे आहे, त्याच पाण्याचा वापर करत करत बॅटर बनवायचं आहे. आता मैत्रिणींनो, मी मुद्दाम यात 3 साहित्य घालायचे थांबवले आहे. ते कोणते बरं, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप न करता. आता नाही घालणार, त्याला नंतर परफेक्ट पॉईंटवर घालणार आहे. तुम्ही बघा, त्याच पद्धतीने भजी कुरकुरीत होतात. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. मी तुम्हाला एक पद्धत सांगते. 1 वाटी पिठासाठी साधारण तुम्हाला 1 वाटी पाणी लागेल. तर पाणी तुम्ही हळूहळू करून घाला. हळूहळू करूनच हे पाणी मिक्स करू शकाल. जर तुम्ही हे काटा चमच्याने हलवले तरीही चालेल, पण मी हे हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे आणि त्यानंतर मी काटा चमच्याने हे मिश्रण हलवून घेत आहे. हळूहळू हे घट्ट होतं आणि या स्टेपवर आल्यावर आणि पाणी घाला. हळूहळू हे मऊ होते. लक्षात ठेवा, जर हे पीठ अजून पातळ झाले भजी चांगले नाही होणार. लास्ट जे करायचे आहे, 1-2 मिनिटे याला चांगले फेटायचे. फेटल्यामुळे हे साहित्य व्यवस्थित एक जीव होईल. भरपूर वेगळ्या पद्धतीचे आहेत हे भजी, तुम्हीही करून पहा. आता काय करायचे, हे पीठ भिजवले आहे.
तेल गरम झाले की तेलामध्ये भजी घालायच्या अगोदर भजी बनवण्यासाठी जे मिश्रण तयार केले आहे ना, त्यात 2 चमचे रवा घालायचा. कोणताही रवा चालेल, लहान किंवा मोठा. त्याचबरोबर 2 चमचे तांदळाचे पीठ. जर तांदळाचे पीठ घातले ना तर भजी खूप कुरकुरीत बनतात. जर तुमच्याकडे पीठ नसेल तर नाही घातले तरीही चालेल. याला चांगले मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित फेटायचे. आता लास्ट जे राहिले आहे साहित्य घालायचे ते म्हणजे अर्धा चमचा बेकिंग सोडा. हे घालून चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जितकं हाताने हे फेटाल तेवढं मिश्रण एकदम फुगेल. कढईमध्ये तेल कमी घाला, जास्त घालू नका. जर जास्त घातले तर छोटे छोटे भजी टाकायला येणार नाहीत आपल्याला, हाताला भाजू पण शकते. पीठ परफेक्ट झालेलं आहे, तेल पण आपलं गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये भजी घालूया. तेल गरम पाहिजे, एकदम हळू तेलामध्ये सोडायचे आणि मैत्रिणींनो जास्त याला हलवायचे नाही, नाहीतर याचा आकार वेगळाच होईल. भजी आपण तेलामध्ये सोडले की एक 5च मिनिटात आपले भजी फुगतात, एकदम गोल गोल बनतात आणि जरा गोल्डन जर भाजले अमेझिंग दिसतात. तुम्हाला जर झटपट काही तर खायचं असेल तर ही भजी लगेच घरात बनतात, तेही घरच्या साहित्यात. एक 5 मिनिटं झाले की व्यवस्थित खालून लगेच भजी निघायला चालू होतात. तर पहा, एकदम गोल गरगरीत झाले आहेत भजी. कोणाला वाटणारही नाही की ही भजी गव्हाच्या पिठाची आहेत. तर तुम्ही एकदा ट्राय करून पहा व मला नंतर कमेंट करून सांगा की ही भजी कशी झाली आहेत ते. माझे मिस्टर तर खूप खुश झाले, अरे हिने 5 ते 10 मिनिटात कसे बनवले भजी. तुम्हीही बनवून पहा, भरपूर कुरकुरीत बनतात आणि चव पण खूप छान लागते. तुम्ही या अगोदर गव्हाच्या पिठाची भजी बनवले का मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.